नमस्कार, Viras Recipe आज आपण कैरीचं पन्ह बनवायला त्याचं आधी प्रीमिक्स कसं बनवायचं हे बघणार आहोत. चला तर मग Recipe ला सुरुवात करूया. पन्ह बनवायला या तीन कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घ्यायच्या. कैऱ्या शिजवायला कुकरमध्ये पाणी टाकून घेऊ. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून या कैऱ्या शिजवून घेऊ. या कैऱ्या मी इथे शिजवून आणि थंड करून घेतलेल्या आहे. आधी आपण याची साल काढून घेऊ. साल काढून घेतल्यानंतर कैरीचा पूर्ण गर जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्ण कैरीचा गर मी इथं काढून घेतलेला आहे. गर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यामध्ये काही फ्रेश पुदिनाचे पत्ते, पुदिन्यामुळे या पन्ह्याला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, जर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. यामध्येच साखर, पन्ह तुम्हाला किती गोड बनवायचं त्यानुसार साखर यामध्ये टाकून घ्यायची. कैरीचा गर इथे आपला एक वाटी होता, त्यासाठी अर्धा वाटी साखर मी इथे घेतलेली आहे. यामध्येच थोडं मीठ टाकून घेऊ. हे मिक्सरवर फिरवून घेऊ. याची पेस्ट इथे आपण बनवून घेतलेली आहे. आताच जर तुम्हाला पन्ह बनवून प्यायचं असेल तर या मिश्रणामध्ये तुम्ही पाणी ऍड करून घ्या, आपलं पन्ह बनवून तयार होते. पण हे मिश्रण जर तुम्हाला बनवून ठेवायचं असेल त्यासाठी काय, तर हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण आपण काढून घेऊ. हे मिश्रण आपण शिजवून घेऊ. या प्रकारे जर पन्ह बनवायला पन्ह्याचं प्रीमिक्स किंवा हे मिश्रण जर तुम्ही बनवून ठेवलं तर आठ ते दहा दिवसापर्यंत हे मिश्रण जे आहे ते खराब होत नाही, व्यवस्थित राहते. आणि आयत्या वेळी जेव्हाही तुम्हाला पन्ह प्यावं वाटेल त्यावेळी या मिश्रणामध्ये फक्त पाणी ऍड केलं तरी आपलं पन्ह बनवून तयार होते. पाच ते सहा मिनिट हे मिश्रण इथे आपण शिजवून घेऊ. यामध्ये साखर न वापरता तुम्हाला जर गूळ घालून कैरीचं पन्ह बनवायचं असेल तर त्याचा व्हिडिओ सुद्धा मी याआधी पोस्ट केलेला आहे. व्हिडिओच्या खाली त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. पाच ते सहा मिनिटानंतर आपलं मिश्रण इथे बनवून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ आणि हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ. कैरीचं पन्ह बनवायला लागणारं त्याचं प्रीमिक्स किंवा मिश्रण इथे बनवून तयार आहे. हे मिश्रण एकदा बनवून आठ ते दहा दिवसापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळी फक्त एक मिनिटामध्ये त्यापासून पन्ह बनवू शकता. त्यापासून पन्ह कसं बनवायचं चला बघूया. पन्ह बनवायला ग्लासमध्ये आधी आपण आईस टाकून घेऊ. त्यामध्ये आपलं हे मिश्रण टाकून घेऊ. दोन चम्मच मिश्रण इथे टाकून घेऊ. त्यामध्ये थंडगार पाणी, पाणी टाकल्यानंतर एकदा हे मिक्स करून घेऊ. गार्निशिंगसाठी यावर थोडा पुदिना टाकून घेऊ. या प्रकारे कैरीचा जर प्रीमिक्स आधी बनवून तयार असेल तर फक्त एक मिनिटामध्ये पाहिजे त्यावेळी त्यापासून पन्ह तुम्ही बनवून पिऊ शकता. उन्हाळ्यामध्ये थंडगार पन्ह प्यायला सर्वांनाच आवडते, त्यामुळे एकदा या प्रकारे कैरीचं पन्ह तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.